बंड्या, काय चाललं बाकी? हॅलो.
छोटी बाहेर.
अरे बंड्या, माझ्यासमोर शिवाजी गाडे आहेत. ते त्या दिवशी तू बोलला की शिवाजी गाडे बोलले की राहुल काळे पैसे देणार आहे. त्यांना मी स्पष्ट म्हटलं, असं तुम्हाला कोण बोललं? म्हटलं तुम्ही बोलला का तुमच्या तोंडनी? हॅलो बंड्या, आता आवाज येतो का? आता आवाज येतो का?
बंद करून बोला.
हॅलो
बोला बोला.
हॅलो हॅलो,
तो माझा किती आहे?
तो मला सांगतो, ऐका
थांबा जरा, दोन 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 मिनिटं
बरं,
काय विषय झाला ते
थांबा,
होऊ दे ना, होऊ दे ना, होऊ दे ना, होऊ दे ना,
सांगतो.
दोन मिनिटं थांबा.
उद्या
नाही नाही, त्यांचा नको गैरसमज.
नाही होणार ते मला माहिती आहे.
हा, नाही झाला तरी मला काय, आपण बोललोच नाही, मग ते सांगतो.
अहो, मला काय फरक पडतोय? मी एवढा होऊन याच्याबरोबर उभा, ऐका, मी एवढं याच्याबरोबर उभा राहून बिंदास उभा आहे.
आमचा
मला काय फरक पडत नाही, कारण मला माहिती आहे मी सगळ्या गोष्टी करू शकतो, त्याच्यासाठी मी उभा आहे.
ऐका ना, तुमच्या दोघांचा विषयच
हा आमच्या
हा,
नाही, थर्ड पार्टी विषय.
दोघांचा विषय काय आहे?
तुमचा नाही विषय दोघांचा पण.
हॅलो, हा म्हणजे आवाज येतोय? हॅलो,
मायाच्या फोरून फोन लाव,
थांबा जरा.
हा बरं, होतं त्याचे त्याला बोलू दे.
मायाच्यावरून लावित ना.
होऊ दे ना. हा, खरं खोटं करा.
हा,
त्याला काही काय.
त्याने माझ्यासमोर फोन लावला.
सर नमस्ते.
नमस्ते.
अ, आपण अ, पोलीस स्टेशनला एक एफ आय आर दाखल केली आहे, तर नक्की काय प्रकार आहे तो?
हो, तो आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमधला सिद्धेश मनोज काळे या नावाचा व्यक्ती आहे. परत गणेश दत्तात्रय गव्हाणे, हे दोघ जण घोडेगावमध्ये एडलवाईज नावाच्या कंपनीचं ब्रोकरेज I D office होतं आणि ते घोडेगावातील अनेक लोक आणि ते त्याच्यामध्ये वकील आहेत, डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत, देवस्थानचे पैसे होते, अशा अनेक लोकांचे पैसे दरमहा दोन टक्के वार्षिक चोवीस टक्के परतावा देण्याच्या आमिषाने ते एफ डी करून घेत होते. प्रथमदर्शी ते मला भेटले तेव्हा म्हणले तुमचे पैसे आमच्याकडे लावा ट्रेडिंगला. तर मी म्हटलं मला काय याच्यावर हे नाही की बाबा शेअर मार्केटला पैसे लावायचे आणि ते जर आपले पैसे लॉस झाले तर ते आपल्याला शक्य नाही. माझे जर फिक्स डिपॉझिटला पैसे असेल, ते म्हणले आम्ही बाकीच्यांचे फिक्स डिपॉझिटला घेतोय, त्यांना वार्षिक चोवीस टक्के परतावा देतोय. तर त्यांनी मला सुरुवातीला वर्षाला डायरेक्ट एकदम माझ्या रकमेत वाढ करायचे. मी त्यांच्याकडे पैसे लावले तर ते लाखाला पंचवीस लाख पंचवीस चोवीस हजार असे वाढ द्यायची. त्याच्यानंतर माझे त्यांच्याकडून पैसे काढले घेतले, असं दोन चार वेळा त्यांनी पैसे काढघाल केल्यानंतर माझा विश्वास संपादन केला. नंतर मला ते भेटले आणि म्हणाले जर पैसे असेल तर बघा. तर म्हटलं माझ्याकडे पैसे नाही पण मला कर्ज काढायचे काही कामांसाठी. तर म्हणलं उरण ते पैसे मी तुम्हाला, ते म्हणले मग जेवढे उरतील तेवढे आमच्याकडे लावा.
मग असे करून मी त्यांच्याकडे थोडे थोडे करून पैसे माझे कामाला वापरून, व्यवसाय किंवा शेतात काय भांडवल लागेल असं उरतील ते पैसे मी त्यांच्याकडे लावत गेलो. माझे सव्वीस लाख रुपये त्यांच्याकडे झाले. त्यानंतर गणपतीच्या दरम्यान त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये कुजबूज झाली, लोकांचे पैसे देता येत नव्हते. त्यांनी पैसे ऍक्च्युली एडलवाईज नावाच्या कंपनीमध्ये न लावता त्यांचा स्वतःचा बिझनेस अकाउंट मंचरच्या शाखेत खोलला. तीन चार बँकेमध्ये तोच अकाउंट, अनेक लोकांचे पैसे एडलवाईज कंपनीच्या नावाच्या ऐवजी त्याच्या स्वतःच्या बिझनेस अकाउंटला पैसे घेतले. लोकांची मोठ्या प्रमाणात ती फसवणूक झाली. अद्याप अजून काही लोकांना हे तर माहितीच नाही की आपले पैसे एडलवाईजला न जाता त्याच्या पर्सनल अकाउंटला गेले. तर ही त्यांनी जाणीवपूर्वक फसवणूक केलेली आहे की बाबा एडलवाईज कंपनी तुमचे पैसे फिक्स मध्ये आहेत, तुमच्या पैशांना धोका नाही, तुम्हाला टॅक्स फ्री पैसे आहेत. तर मग कोणी असू द्या, शिक्षक असू द्या किंवा माझ्यासारखा एखादा शेतकरी असू, व्यावसायिक असू, डॉक्टर असू, ते आणि रोज घोडेगावमध्ये येणं जाणं, त्या लाईफ स्टेटस प्रमाणे गाड्या, एर्टिका गाडी घे, वॅगनर गाडी घे, वेर्ना घे, चैनी घाल, लोकांना खर्च कर, ट्रिपला जा, अनेक प्रकारे त्यांनी समाजात असं दाखवलं का आम्ही खूप चांगल्या प्रकारे लोकांच्या पैसे वाढवून देत आहे. मग आम्हाला पण असं वाटलं चला इतरांसोबत, आता माझ्या गावाला तर भाऊ भाऊ म्हणून पैसे घेतले, जेणेकरून असा विश्वास, तुम्ही माझे भाऊचे सख्या भावाप्रमाणे त्यांनी मला विश्वासात घेतले, माझे पैसे घेऊन माझे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले. मी पैसे तो गेल्यानंतर एक महिना मी रात्रीचा उठून बसायचो, मला झोप येत नसायची. माझा मुलगा मला म्हणायचा, पप्पा काय होतंय तुम्ही झोपा. अरे म्हणलं बाळा माझ्यावर कर्ज आहे, कर्जाचे पैसे मी आता फेडणार कसे आणि जर हात वर केले. मुंबईला भेटायला गेलो, म्हणला मी वकील पांची फौज पाळीन, गुंड पाळीन, पोलीस स्टेशनला पैसे देईन, एस पी ला कॉम तो राहुल काळे ते म्हणले पैसे देऊन देणार नाही, तू इथून जा, नाही तर तुझ्या का बघेन. म्हणजे माझ्या जीविताला त्यांच्यापासून धोका. मी माझे पैसे असून मला त्यांच्याकडून बाबा भाऊ पाणी पे एवढी पण त्यांनी मला हे केले नाही का तू इथून मुंबईला आलाय आम्हाला भेटायला आलाय. मी सहानुभूती म्हणून भेटायला गेलो होतो. त्यांनी आम्ही वकील पाळू, गुंड पाळू, कोणाचे पैसे राहुल काळे म्हणलं मी देऊन देणार नाही, कोणाला काय करायचे ना, मी आहे त्याच्यासोबत, एवढं झालंय मी त्याच्यासोबत आहे ना, मी सगळं करू शकतो. आणि ते म्हटले कोणाचेच पैसे देऊन देणार नाही, कोणाला काय करायचंय आम्ही पोलीस स्टेशन मॅनेज करू, एस पी ला फोन करू, डीवायएसपी ला करू, कर आमचे राजकीय संबंध आहे त्यांचे.
म्हणजे आता मी कोणत्या पक्षाचं नाव घेत नाही, पण मोठ्या मोठ्या बड्या नेत्यांमध्ये बसलेले त्यांचे फेसबुकला फोटो आहे, राहुल काळे, सिद्धेश काळे हे राजकारणी, आणि त्यांनी सर्वसामान्य माणसांचे गळे चिरडले. यात कोणी लोकांनी बचत गटातून पैसे काढून दिले, कोणी सोनं काय तर दोन टक्के भेटतात ते वर्षाला चोवीस टक्के मिळतात ते. आणि प्रत्येक माणसाला असं आता सध्या स्थितीत शेतात जर कांदे केले, कांद्याला भाव नाही भेटला, किंवा फ्लावर केली, फ्लावरला भाव नाही भेटला, तर असं वाटतं की कुठंतरी दोन रुपये वाढावे, आणि डायरेक्ट दुकानच मांडून बसले होते की पैसे वाढतातच हे प्रूफ करत होते. हा यांना दिले, देवस्थानना दिलेत, काळ्यांना दिलेत, यांना दिलेत, म्हणजे अनेक लोकांचे ते उदाहरण देत असायचे. आता मला भेटले म्हणजे तुकाराम मामांचे पैसे, म्हणजे मला मला ते विश्वासात घ्यायला असं दुसऱ्या माझ्या जवळच्या माणसाचं नाव सांगणार, प्रत्येकाला असंच केलं त्यांनी. त्यामुळे अनेक लोक फसले. त्याच्यात आकडा खूप मोठा आहे, पण लोकांना त्यांनी असा मेसेज दिलाय की कंप्लेंट झाली, पोलिसात गेले, तुमचे पैसे बुडतील, तुम्हाला वेळेत भेटणार नाही, मी आता थोडा अडचणीत आहे, मी देईन तुम्हाला, पण केस करू नका. मेसेज टाकतोय, पैसे देतो, पण मात्र तो खूप मजा करतोय. तो तिकडे मुंबईला जाऊन फिरतोय, काय करतोय. मग त्यांनी जर तो द्यायचेच होते त्यांनी इथं थांबावं, इथं थांबायला हवं होतं. त्याला मी रिक्वेस्ट पण केली होती, भाऊ तू इथं थांब, तू समोर थांबला म्हणजे आम्हाला पण आमचे पैसे खरे आहेत का भाऊ, तू इथून गेल्यानंतर आम्ही काय करायचं, आम्ही तुझ्या भरोश्यावर पैसे दिले. तर मग तो पैसे देणार नाही, आता दोन वर्ष थांबायला लागेल असं नाही. चेक पण दिला, चेकची पण दोन वर्षांनी चेक ची तारीख बिरीख म्हणलं हे काय सामायचं नाही आम्हाला, आमचे पैसे, आम्ही तुला पैसे देताना एक शब्द लिहून घेतला नाही, भाऊ म्हणून पैसे दिले, मग तुला आता आमचे पैसे द्यायला काय हरकत आहे किंवा आम्हाला चेक द्यायला काय हरकत आहे? उद्या जर तू मेला तर तुझ्या घरचे म्हणतील किंवा तुझी काय घटना झाली, तू एवढ्या लोकांची फसवणूक केली, आम्ही काय कुठं जायचं. म्हणून तो कसा बसा चेक दिला, तो चेक मला कामाला आला.
नाही, मला सांगा की अं, त्यांचं ऑफिस कुठे होतं?
इथं हनुमान मंदिराच्या मागच्या साईड घोडेगाव मध्येच जवळच, रोज आम्हाला समोर, आम्ही एका गावचे.
मुंबई घोडेगावमध्येच. ओके. ऑफिसमध्ये किती लोक कामाला होते?
ऑफिसमध्ये गणेश गावाने माझा चेक घ्यायचा, गणेश गावाने माझे तीन चेक स्वतः भरून त्याच्या त्या अकाउंटला सोडले. त्याला हे सगळं माहित होतं. तो त्या ऑफिसचा त्याचा मेन ब्रोकरेज आयडी सिद्धेश काळेचं तर मला असं माहिती मिळाली एडलवाईज कंपनीत त्याचं दोन वर्ष झालं ब्रोकरेज आयडीच नाही. हे गणेश गावानेच सगळं करत होता, गणेश गावाने त्याचा मेन सूत्रधार.
संबंधित कंपनीने फसवणूक केली असं म्हणता येईल की यांनी अं, दोघा तिघ
कंपनीच्या नावाखाली यांनी आमचे पैसे घेतलेले आहेत, एडलवाईज कंपनीच्या. आम्ही ऍक्च्युली आता तसं पाहिलं गेलं तर एडलवाईज कंपनी आम्हाला आता फसवणूक झाल्यानंतर जाणं येणं किंवा चौकशी नाहीतर आमच्या त्या दोघांशीच संबंध जास्त करून.
तुमच्याकडनं सव्वीस लाख रुपये घेतले म्हणताय तुम्ही, राईट?
हा,
तुम्हाला रिटर्न किती पैसे भेटलेत?
रिटर्न काय त्यांनी ना पहिले एकदम पैसे द्यायचा, तो वर्षांनी जमा करायचा. आता नंतर थोडे थोडे पैसे चार पाच पाच सात एंट्री आहेत त्या टाकलेल्या आहेत मी, ज्या काय आहेत मला मिळालेत ते ते हो, पूर्ण विश्वासात सर.
थोडक्यात तुमचं म्हणणं आहे त्यांनी विश्वास संपादन केला पूर्णपणे.
आम्हाला असं कधी वाटलंच नाही की तो भाऊ म्हणूनच पा बोलायचं माझ्याशी, भाऊ भाऊ भाऊ, आणि मग भाऊ म्हणून त्याने असा आमचा विश्वासघात केला. त्यांनी फसवणुकीच्या यानेच सगळं प्लॅन प्री प्लॅन करून त्याच्या घरच्यांच्या अकाउंटवर पैसे वगैरे सगळे ट्रान्सफर केलेले. आई वडील.
ते ते प्रॉपर इथलेच राहणार आहेत ना घोडेगावचे?
हो, नाही कोलदारचे.
कोलदरचे, ओके ओके.
हो, तर त्यांनी त्यांच्या अकाउंटच्या पण आम्हाला माहिती मिळाली. त्याच्यामुळे मग आता ते सगळे अकाउंट वगैरे चेक झाले पाहिजे. परत ह्या गुन्ह्यामध्ये एमपीआयडी लागू झाला पाहिजे, कारण हा ही जी रक्कम आहे खूप मोठी आहे. आता आमचे कर्जाचे पैसे काय, आम्ही आता आम्हाला कर्ज नाही भरलं तर आमच्या
तुम्ही दुसरीकडनं कर्ज काढून इकडे पैसे भरले असं म्हणताय मग.
प्रॉब्लेम. हा, आणि त्यांनी ते भाग पाडले थोडक्यात, व तुम्ही भरा आम्ही हप्ते भरू. त्यांच्या गावातल्या काही लोकांचे पैसे आहेत की त्यांच्या जमिनींवर कर्ज काढलेत, पर्सनल लोन काढलेत शरद बँकेमध्ये पाच पाच लाखाची, ती त्यांनी घेतल्या, निघून गेला.
हा आकडा किती मोठा असू शकेल तरी?
त्याचा काय अंदाज नाही साहेब. आकडा म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे कामाला असणाऱ्या माणसांच्या नावावर पण पैसे उचलले.
घोडेगावातले किती लोक असतील अंदाज तुमचा तरी?
अगणित लोक आहेत.
अरे बाप.
आता त्याचं काय मोजमापच नाही, कारण एकाच्या तोंडी दहाच्या तोंडी होतो सर, आणि भरपूर लोकांना परतावा द्यायचा तो. आणि एका माणसाला दोन टक्के भेटले वार्षिक लाखाला तर ते दोन हजार मिळायचे. आता हल्लीच्या काळात काय आलंय, पैसे तेवढे मिळत नाही, कॉम्पिटिशन वाढले कामात, शेतात, व्यवसायात. त्याच्यामुळे मग लोक सुखासुखी पैसे मिळतात ते हे आणि जवळच आहे, विश्वासू आहे. देवस्थानचे पैसे होते हरिश्चंद्र देवस्थानचे, ते पण त्याने रिटर्न दिले त्यावेळेस. त्याच्यामुळे लोकांना असं वाटायचं किंवा असं आम्हालाही वाटायचं की आपले पैसे पुढे जाणार नाही, आहेत देतोय तो
सुरुवातीला त्यांनी जे केलं समजा ते थोडक्यात विश्वास संपादन केलं आणि त्यानंतर हा सगळा प्रकार केला मग असं म्हणताय मग.
सा. आणि त्याच्या बाकीच्या पण काही गोष्टी आम्हाला माहित नाही का तो कुठं जातोय, काय जातोय, पैसे कुठं हरतोय. आम्हाला फक्त इथं चांगला दिसतोय एवढंच माहिती. इथं
तु- तुम्ही सुरुवातीला किती पैसे गुंतवले होते मग?
पाच लाख रुपये.
सुरुवातीला, ओके.
हम्म.
ते तुम्हाला त्यांनी रिटर्न केले परत?
परत हां.
पाच लाख त्याचे तो वर्षाला द्यायचा.
ओके.
आता कर्जाचा हप्ता होता म्हणून तो आम्हाला दरमहा पैसे द्यायचा, नाही तर तो वार्षिक भरतो एकदम रकमेत ऍड करायचा.
पाच लाखानंतर तुम्ही म्हणते रक्कम वाढवत वाढवत जाऊन सव्वीस लाखापर्यंत गेली ती.
हा हा थोडे थोडे करून
किती दिवसापासून प्रकार चालू होता?
दोन हजार बावीस पासून चालू आहे, म्हणजे त्याचा आधीपासून आहे.
बावीस पासून ना?
घोडेगाव मध्ये अनेक लोकांचे पैसे आहेत.
हम्म.
आता मी असे नाव घेऊ शकत नाही पर्टिक्युलर कोणाचं बा याचे होते.
हम्म, हम्म.
काही लोकांचे काय पर्सनल पण पैसे असतात का बाबा ते असे शो करत नाही. मग आता त्यांचे मी का नाव घेऊ? ते तपासामध्ये तुम्हाला सगळ्या त्याच्या अकाउंटचं जर तुम्ही पाहणी केली तर तुम्हाला सगळा आकडा एकदम परफेक्ट मिळू शकतो.
बरोबर आहे. मग तुमचं पाच लाख होऊन डायरेक्ट सव्वीस लाखापर्यंत आकडा गेला सगळा आता.
डायरेक्ट नाही, थोडे थोडे पैसे दिले.
ओके ओके मी पाच लाख चार लाख असं आले तसे.
जसे माझ्याकडे मा कामात त्या कर्ज काढून कामाला लावून पुढे व्यवसायात लावून उरतील ते पैसे मी त्याच्याकडे द्यायचे. असं काय नाही का बाबा माझ्याकडे पुढे पैसे, मी कर्ज काढूनच व्यवसाय करतो. काय शा पुढं शेतात भांडवलला उचलला कांदे पुढं माल खरेदी केली कधी, म्हणजे जसं काम असेल तसं आपण करू.
ओके. थोडक्यात फार मोठा प्रकार आहे आणि सव्वीस लाख म्हणजे फार मोठी अमाऊंट आहे.
हा हा हो. आता याच्यामध्ये कोणाचे पाच लाख आहे, कोणाचे वीस लाख आहे, कोणाचे पन्नास लाख आहेत, कोणाचे आठ लाख आहेत, तर भरपूर मोठा आकडा आहे.
बापरे.
यावर तुम्ही माझी प्रशासनाकडे अशी मागणी की बाबा याच्यामध्ये M P I D act लागू झाला पाहिजे, जेणेकरून सर्व लोकांना त्याच्यातून न्याय मिळेल, त्याचे अकाउंट वगैरे चेक होतील आणि सर्व लोकांना त्या पैसे पुन्हा मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
मग ते ऑफिस त्यांनी कधी बंद केलं इथलं?
तो ज्या वेळेस इथून गेला त्याच्यानंतर टाळाच लावला होता त्या ऑफिसला, त्यानंतर आम्ही त्या ऑफिसकडे गेलो पण नाही.
टोटल किती लोक होते त्यांची टीम किती लोकांची होती ती?
ते चार चार पाच लोक असते.
चार पाच लोक असतील ते. त्यामधला मेन कोण होतं म्हणलं तुम्ही हे काळे कोण?
मेन म्हणजे असं काही नाही, सिद्धेश काळे, गणेश गावाने, आता त्यांच्यासोबत ते राहुल काळे ते बरोबरच असतात मुंबई तिकडं तिकडं ते कंटिन्यू बरोबर असतात. म्हणजे ते ते एका एक घराभाऊ आहेत, म्हणजे त्यांच्या मिळूनच व्यवसाय आहेत.
ओके. आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आता याच्यात आम्हाला पहिले मुद्दा आहे का आमचे जे सर्व लोकांचे पैसे ते शा शासनाने आम्हाला त्याच्यावर योग्य ती कारवाई करून आमचे पैसे मिळावा हीच महत्वाची मागणी. आमचा असा काही उद्देश नाही का कोणाला त्रास व्हावा किंवा कोणाला नाही व्हावा. आमची अशी मागणी, आमचे कष्टाचे पैसे सर्व लोकांचे, गोरगरीब लोक आहेत किंवा बिझनेस बिझनेसवाले आहेत, त्या सर्वांचे पैसे मिळाले पाहिजे.
ओके. अं, साहेब नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते. अं, तुमचे सुद्धा याच्यामध्ये काही पैसे वगैरे आहेत असं समजलं वगैरे, तर किती आकडा येतो आणि तुम्ही कसे याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालात?
नाही, काही रक्कम सांगता येणार नाही. लोकांची रक्कम, जी लोकांनी रक्कम माझ्या मते दोन हजार पंधरा सालापासून ही ॲडलवाईज यांनी बोगस कंपनी इथं घोडेगावमध्ये स्थापन केली. ही कंपनी स्थापन करताना त्याने घोडेगावमधील घोडेगावमधील प्रमुख लोकांना विश्वासात घेऊन तुम्हाला दोन टक्के देतो, दुसरा जण भेटला तर त्याला सांगायचं तुला तीन टक्के देतो, तिसऱ्याला सांगायचं तुला चार टक्के देतो, अशा प्रकारे त्यांनी सांगून पहिल्यांदा विश्वास संपादन केला. हा विश्वास संपादन करत असताना माझ्यासारख्या ती सुद्धा त्याच्यात फसवणूक झालेली आहे. दोन हजार सोळा सतराला त्याने एडलवाईज कंपनी शेअर मार्केटमध्ये तुमचे पैसे अकाउंट हे तुमच्या नावाने राहील आणि त्यामध्ये तुम्ही पैसे गुंतवा. आता ज्यावेळेस अकाउंटच आपल्या नावावर राहते शेअर मार्केटमध्ये त्यावेळेस मला त्यात पैसे लावायला कुठलेच हे वाटलं नाही, त्यामुळे मी अकाउंट स्वतःच्या नाव असल्यामुळे मी त्याच्यात पैसे लावले. पैसे लावले, त्याच्यात त्याने लॉस गेल्याचं कारण सांगितलं. लॉस गेल्यानंतर तो म्हटला हे पैसे मी कव्हर करून देतो. आता अशा असते माणसाला का दोन टक्केच आहेत तर ठीक आहे, लॉस कव्हर करून आपण एफ डी सारखा प्रकार करू आणि तुम्हाला मी वर्षाला एवढे एवढे पैसे देतो, हे तुमचे गेलेले दहा लाख रुपये कव्हर करून तुम्ही अजून पैसे याच्यात टाका, मी माझे पाच लाख टाकतो. हा एक व्यवहाराचा त्यांनी या अशा प्रकारे फसवणूक केली. परत पाच लाख रुपये तुम्ही दिले, मी माझे पाच लाख रुपये, म्हणजे तो याच्यामध्ये जे प्रॉफिट मिळेल ते आपण कव्हर करू, असं प्रत्येकालाच त्यांनी फसवणूक केलेली आहे. यामध्ये महिला वर्ग आहे, यामध्ये स्थानिक लोक आहेत, वकील लोक आहेत, सर्वच लोक लोकांची माझ्या मते ह्या घोडेगावमधील सर्वात मोठा घोटाळा, आतापर्यंत सर्वात मोठा घोटाळा जास्त रकमेचा हा असेल असं मला वाटतं.
तुम्ही त्यांच्याकडे सोळा सतरा मध्ये गुंतवले पैसे म्हणताय ना?
हो, सोळा सतरा मध्ये म्हणजे share market Proper account माझ्या नावाने, फक्त ते ऑपरेट करायचे.
okay. हं.
ऑपरेट ते करत असताना ते अकाउंट माझ्या नावावर, अशी एडलवाईज एडलवाईज या नावाने, पण ती एडलवाईज कंपनी त्यावेळेस होती, पण त्यानंतर यांनी दुसरे अकाउंट खोलून कंपनीचीही दिशाभूल केली. यात कंपनीचा काही दोषच नाही, कारण कंपनी अधिकृतच यांनी फक्त नाव वापरलं आणि अकाउंट मंचरला, मंचरच्या बँकेत दोन अकाउंट यांनी वेगळ्या स्वतःच्या एडलवाईज नावानेच प्रोपायटर हा म्हणून अकाउंट खोलली.
ओके. तुम्ही जेव्हा पैसे गुंतवले तेव्हा तुम्हाला रिटर्न काही पैसे त्यांनी केले रिटर्न मध्ये?
रिटर्न म्हणायचा प्रश्नच नाही, पहिलेच दहा लाख गेले होते, त्यामुळे रिटर्नचा प्रश्नच नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर वर्षाला जे पाच पाच लाख रुपये ठेवले होते त्याचे मात्र चोवीस चोवीस हजार रुपये दोन वर्ष, तिथून पुढे दोन वर्ष त्याने ते दिलेले आहेत. पण ते कसं असतं, आपलेच पैसे घेऊन आपल्याला इंटरेस्ट द्यायचा असा प्रकार तो ह्या व्यवहारात तो कम्प्लिटली वागलेला आहे.
नाही, फार मोठ्या प्रमाणात चर्चा आहेत की फार मोठा आकडा असू शकतो हा वगैरे. तुमच्यासारख्या माणसाने सुद्धा त्यांनी म्हणजे जाळ्यात ओढलं, ही विशेष गोष्ट आहे.
नाही, या माझ्याही पेक्षा भयानक आहेत. माझा आकडा हा अगदी छोटा आहे. घोडेगावात मोठे मासे त्याच्या गळाला लागलेले आहेत. तो आकडा काही व्यक्तींचा पन्नास लाख, पंचावन्न लाख, साठ लाख एका एका व्यक्तीचा, मी आता या मीडियापुढे बोलू शकत नाही, कारण हा व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे. त्याने यांच्या जे पैसे घेतलेले आहेत हे रोख स्वरूपात घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ते काहीच बोलू शकत नाही.
ते ब्लॅक पैसे व्हाईट करायचे या उद्देशाने त्यांनी पैसे काहींचे रोख घेतलेले आहेत. रोख घेतलेले पैसे त्यांनी कुठल्याही बँकेत नसल्यामुळं घोडेगावात काही लोक बोलत नाहीत. याचं कारणच हे आहे का त्यांनी ते पैसे न बँकेतून आमच्यासारख्यांनी पैसे दिलेले आहेत, हे प्रामाणिकपणे बँक अकाउंटमधून दिलेले आहेत, म्हणून आम्ही ते पैसे मागत आहे.
बरोबर, म्हणजे हा आकडा फार मोठाही असू शकतो. मग इथे किती लोक इन्व्हॉल्व असतील अंदाजे तुमच्या मते?
आहे मोठ्या रकमेवाले, माझ्या मते मोठ्या रकमेवाले पन्नासच्या पुढे, म्हणजे जे पन्नास लाख, चाळीस लाख, तीस लाख, आणि काही लोक म्हणजे दीडशे दोनशेच्या पटीत जे सामान्य महिला वर्ग आहे, सामान्य लोक आहेत, अशी लोक खूप आहेत.
पण एवढा मोठा प्रकार झाला म्हणजे अ, चालू होता वगैरे आणि हे फार उशिरा लक्षात येत आहे वगैरे, तर मला वाटतं की बऱ्याच लोकांची वरड पण अशी आली की काही लोक तक्रारीसाठी पुढे येत नाहीयेत.
आमचं असणारं देवस्थान राजा हरिश्चंद्र देवस्थानचे पैसे त्यामध्ये होते, तेही पैसे इंटरेस्ट तो जास्त रकमेचे देतो असं बोलल्याच्या नंतर टाकले गेलेले होते. पण जसं लक्षात आलं लोकांच्या, तेही पैसे काढण्यात आले. जसे जशा मोठ्या रकमात असं लोकांच्या निदर्शनात आल्यानंतर लोकांनी त्याच्याकडे पैसे मागण्याची तगादा लावला आणि पैसे मागण्याचा तगादा लावल्यानंतर हा तर खरं तर घोटाळा उघडकीस आला, अन्यथा हा घोटाळा उघडकीस आला नसता.
तुमच्या कधी लक्षात आलं की हे सगळं असं झालंय, ऑफिस सोडून गेले लोक ते?
त्याच म्हणजे साधारणतः पाच सहा महिने तो जिथून गेला त्या तो भेटत होता, बोलत होता, घोडेगावात येत होता, तुमचे पैसे द्यायचे, एफडीचे एका एफडीचे दोन लोकांचे एफडीचे पैसे म्हणजे मुदत संपली, ते व्याज का देत नाही म्हणून
हा प्रकार एक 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 करून समोर आला वगैरे.
एक एक हो
नाही, आता जो एफ आय आर झालाय वगैरे याच्यामध्ये याच्यामध्ये ठराविकच नावं नावं समोर आले समजा, परंतु याच्यामध्ये अजून काही लोक आहेत असं म्हणावं लागेल मग.
हो आहेत, शंभर टक्के आहेत, भरपूर लोक आहेत. शिवाजी गाडे यांनी हा एफ आर आय दाखल करत असताना त्यांनीही खूप त्रास सहन केलेला आहे, कारण त्याच्यावर कर्जातले पैसे आहेत. आणि हा एफ आर आय दाखल करताना आजच्या ह्या निमित्ताने मी एकच सांगेन का आपल्या घोडेगाव पोलीस स्टेशनचे दबंग अधिकारी म्हणून ज्यांचं नाव आहे भालेकर साहेब, मी यांना एक विनंती करणार आहे की साहेब आपण खऱ्या अर्थाने गोरगरिबांना या माध्यमातून न्याय मिळावा, कारण ही रक्कम जरी तुमच्याकडे लोक नाही आली, जी लोक नाही आलेली ती लोक जे जी लोक आहेत, सामान्य लोक आहेत, त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने त्वरित त्वरित ह्या गुन्हेगारावर, मी गुन्हेगारच म्हणेल याचा याचं कारण का हा अत्यंत शांत डोक्याने केलेला हा त्याने जो प्रकार आहे हा अत्यंत शांत डोक्याने केलेला आहे आणि घोडेगावातील सर्वात मोठा घोटाळा असल्यामुळे त्वरित याच्यावरती कारवाई व्हावी असं माझ्या सरकारचं मत आहे.
नाही, विशेष करून अ, तुमच्यासारख्या लोकांना त्यांनी जर घेतलं याच्यामध्ये आणि त्या प्रकारे जर असं केलं तर अनेक लोक असे आहेत असं समजलं सकाळी की काही लोक समोर येत नाही, कारण तुम्ही जसं सांगितलं आता की पैसे त्यांनी त्याला ऑन the spot cash केले कुठून वगैरे असा प्रकार, का तुम्ही जसं म्हणताय की लिगल तुम्ही त्याला अकाउंट मधनं दिले वगैरे, तर काही लोक समोर येत नाही कारण त्यांनी ते पैसे त्या हिशोबाने त्याला फिरवले असतील वगैरे.
येस, हो, असाच प्रकार आहे. मी तेच सांगितलं का राजकीय राजकीय मंडळी सुद्धा यामध्ये आहेत.
फक्त त्यांची नावं येणार नाहीत आणि नावं जर आली तर ती अगदी पन्नास लाख साठ लाख ह्याच घरातील आहेत, हे मी छाती ठोकपणे ठामपणे सांगतोय. त्याचं कारण म्हणून तर त्याच्यावरती कारवाई व्हायला जो उशीर होतोय आतापर्यंतचा, हा सर्व प्रोसेस करावा लागली. पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनलाही माहित आहे एवढा मोठा घोटाळा आहे, पण जर पोलीस स्टेशनला कुणी गेलं तर निश्चितच ती कारवाई होईल. म्हणून मी या माध्यमातून आदरणीय एपीआय साहेब भालेकर साहेब यांना विनंती करणार आहे.
आता काय होणं अपेक्षित तुमचं म्हणणं आहे की हे सगळं साहेबांनी हे साहेबांनी एफ I R दाखल केलाय, चौकशी चालू आहे वगैरे समजलं.
चौकशी काही लोकांची नावं कळतील, त्याच्याबरोबर जे कोणी बगल बच्चे असतील त्यांची नावं कळतील.
हम्म.
आणि हे पैसे आहेत, जो जो भासवतोय माझ्याकडे पैसे नाही, मी तुमचे पैसे देणार आहे, बिलकुल नाही. कोट्यवधी रुपये रक्कम याने कुटुंबातील इतर लोकांच्या नावावरती फिरवलेली आहे, त्याचे कागदपत्र सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि कुटुंबानेच याला पाठीशी घातलेला आहे असं माझं मत आहे.
आता मला वाटतं काही लोकांना दमदाटी पण करण्याचा प्रयत्न झाला होता. गाडीने सांगितलं, गाडी साहेब सांगत होते की बाबा द- आम्ही पैसे मागण्यासाठी गेला असता दमदाटी झाली वगैरे.
हे मुंबईमध्ये झालेले, इथं मला काही दमदाटी वगैरे झाली नाही आणि घोडेगावमध्ये अशी दमदाटी शक्य नाही, कारण तो पळून गेलेला आहे.
ओके.
तो जर सापडला तर सर्वच उत्तर निघतील, मग कुणी दम द्यायची हा प्रश्न येणार नाही. हा मुंबईमध्ये प्रकार झाला असेल हा काही मला माहित नाही.
तुमचं लास्ट टाइम कधी बोलणं झालं त्याशी कधी?
नाही, तो मेसेजवर बोलतोय तुमचे पैसे देणार, बरं प्रत्येकाला असंच सांगतो तुमचे पैसे देणार, प्रत्येकाला मेसेजद्वारे असं सांगतो, बाकीच्यांचे मी देणार नाही, ज्यांना मी प्रॉफिट दिलेलं आहे त्यांना पैसे देणार नाही त्यांचे, पण ऑलरेडी पैसे वापरलेलेच आहेत तू, ते वजा करून सुद्धा मी माझी रक्कम मागतोय.
हम्म.
तू जर मला व्याज दिला असेल असं तुझं म्हणणं असेल तर ते व्याज वजा करून आमचे पैसे दे, कारण आमचे पैसे हे खूप कष्टाचे पैसे आहेत.
हम्म, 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 हम्म. तुम्हाला लास्ट टाइम कधी मेसेज केला होता मग?
साधारणतः दोन महिन्यापासून पुढे आतापर्यंत मेसेज वगैरे काहीच नाही. मेसेजवर दोन तीन वेळा मेसेजवर टाईप करून बोललेला आहे, मी पैसे देणार, मी खूप अडचणीत आहे, पैसे नाहीत माझ्याकडं, मी सुसाईड करायला निघालो होतो, आत्महत्या करायला निघालो होतो, पण नंतर विचार केला लोक, असं फक्त बनवाबनी करतो तो, अत्यंत गोड बोलतो.
पण हा एवढा मोठा प्रकार अ, या ठिकाणी होणे होणे म्हणजे फार अ, अवघड आहे. आणि विशेष करून याच्यामध्ये अ, एवढी मोठी रक्कम समोर येते. आता समजेल भविष्यामध्ये तपासामध्ये पोलीस तपास करतीलच याच्यामध्ये किती मोठा आकडा आहे, कोण कोण अजून तक्रार करतंय वगैरे, हा मुद्दा आहे. पण विशेष करून हा प्रकार मध्यवर्ती भागात घडल्यामुळे फार चर्चा आहे.
ही चर्चाच उशिरा, ही खूप वर्षापासून चालत असलेली चर्चा होती. ही चर्चा आज तुमच्या माध्यमातून तुम्हाला कळल्यानंतर तुम्ही आम्हाला विचारले आणि आम्ही सांगितलेली आहे. असंच सगळ्यांचे पैसे कुणीही चर्चा करत नव्हती, ही धपक्या आवाजात चर्चा होती. पण आज जी चर्चा केवळ शिवाजी गाडे यांनी तक्रार दाखल केली आणि हा आपण म्हणतो जशी वाचा फुटली खुनाला तसा हा प्रकार आहे, त्याने गुन्हा केलेलाच आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण लोक
आमचं या माध्यमातून एकच सर्वसामान्य लोकांचे पैसे हे मिळाले पाहिजेत, ते मिळावे एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
ओके.
दुसरी माझी अशी मागणी आहे का हा जो गुन्हा दाखल झाला आहे, आदरणीय साहेबांनी एम पी I D याच्या खाली कायद्याखाली हा गुन्हा दाखल व्हावा, म्हणजे सर्वसामान्य गुंतवणूकदारांचे पैसे मिळायला कुठेतरी दिलासा मिळेल गुंतवणूकदारांना आणि ते पैसे मिळले जातील अशी आशा व्यक्त करूया.
सर, आपल्याकडे शिवाजी गाडे यांनी एक एफ आय आर दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये घोडेगावमध्ये अ, कोटी रुपयामध्ये अमाऊंट आहे ज्याची फसवणूक झाली वगैरे अशी काही माहिती समजते. आपल्याकडे काय दाखल आहे आणि नक्की काय प्रकार आहे?
बरोबर आहे. दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे शिवाजी रोहिदास गाडे, राहणार घोडेगाव, यांनी घोडेगाव येथे दिलेल्या फिर्यादीवरून घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक पंचवीस बी एन एस कायदा कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच या कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. सदर तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला चोवीस टक्का परताव्याच्या नावावर आमच्याकडून रक्कम घेतल्या गेल्या, परतावा मिळालेला नाही. वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही पैसे मिळत नाहीत. आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे.
आता जे तक्रार द्यायला आले ते किती लोक आहेत अंदाजे?
आता सध्या आमच्याकडे रेकॉर्डवर असलेली सात लोक आहेत की ज्यांनी त्यामध्ये संतोष जयसिंग डफळ आहेत, तुकाराम नामदेव काळे आहेत, सविता खत्री, दशरथ भाऊजी काळे, नारायण शिंपी, तानाजी काटकर आणि राजेंद्र पानसाळे.
नाव काय त्यांची? अंदाजे किती रुपयाची रक्कम यांची झालेली आहे?
एफ I R दाखल झाल्या
याच्यामध्ये टोटल आत्तापर्यंत एक एक कोटी अठ्ठावीस लाख ब्याण्णव हजार तीनशे एक रुपयाची फसवणूक झाल्याबाबतचं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना यातर्फे आवाहन करतो की याच विषयाच्या संबंधाने कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या गुन्ह्यामध्ये त्यांचं म्हणणं नोंदवून या गुन्ह्यामध्ये त्यांच्या देखील फसवणुकीचा समावेश आम्ही कायद्यान्वये करून देऊ.
एफ आय आर दाखल झाल्यानंतर अजून काही नव्याने कोणी तक्रार केली?
नव्याने लोक त्या ठिकाणी त्यांचे स्टेटमेंट, त्यांची माहिती घेऊन आम्हाला अप्रोच करत आहेत. जी लोक पोलीस स्टेशनला येतील, आम्ही यापूर्वीच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आवाहन केलं होतं, त्याबाबत पेपरला बातम्या देखील आलेल्या आहेत. लोकांनी सजगपणानं कोणालाही न घाबरता या ठिकाणी आपलं म्हणणं नोंदवावं. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांना कायदेशीर सहकार्य केले जाईल.
अंदाजे गुन्ह्याची व्याप्ती काय वाटते? किती मोठा घोटाळा असू शकतो?
नाही, आता ह्यामध्ये आता आमच्या डोळ्यापुढे एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची रक्कम आहे. जसे जसे याच्यामधील जे व्हिक्टीम लोक आहेत की ज्यांचे पैसे गुंतवलेत आणि परताव्याचे परत मिळालेले नाही, हे लोक जसे येतील त्याचं आम्हाला त्या रकमा जशा बदलतील तसं आम्ही आपणास कळवू.